गावातल्या दर्शन झालं काय तुमचं?
आई तुझी लोणावल्याची वाट ग, आई तुझी लोणावल्याची वाट.
एकवीरा आईचा, आई माऊलीचा, आय आय. मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉग मध्ये. आणि आम्ही चाललो कुठे? एकवीरेला. तर सगळे चाललो आम्ही एकवीरेला. कुठे सांगा, सगळे बोला. एकवीरेला. तर आता आपण डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटूया. सगळेजण आम्ही फुल तयारीमध्ये चाललो, दिसते तुम्हाला. आणि आता आम्ही गाडीमध्ये मजा बिजा करणार आहोत, ते सगळं दिसेल. आणि मजा एक दिवस राहायला चाललो. बघूया.
आयलू
आयलू आयलू आयलू आयलू आयलू आयलू. बोल गाणी बोल. त्याचा ब्लॉग चालू आहे. तर आता आम्ही पहिलंच चाललोय महडला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. त्याच्यानंतर आम्ही सगळं एकविरेला जाणार होतो. पहिलं दर्शन गणपती बाप्पाचं घेऊया, मग आपलं एकविरा यायचं. तर आता सगळे आम्ही तयार आहोत. कुठे आहेत?
तयार काहीच नाही झालं आपण.
तयार म्हणजे आम्ही अजून मेकअप बिकअप असं काहीच केलेलं नाही, फक्त तोंड धुतले, बाकी असं काय. नंतर सगळा मेकअप आम्ही नंतर करणार आहोत. सगळा आमचा लुक फायनल नंतर दिसेल तुम्हाला. तर आता मी पहिले, सो गाईज, आता आम्ही निघालो जायला आईच्या भेटीला. आता सगळी तयार आहात ना? हो हो, बोला बाबा. हा, तर आता आम्ही बघा कशा दिसतं हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि आमचा हा फायनल लुक आहे. तर आमची सगळी मंडळी तर वरती गेली आणि आता आम्ही पाठी चाललो त्यांच्या, कारण आम्हाला थोडंसं निघायला टाइम लागला, त्या लवकर गेला. आता इथून आम्ही रिक्षाने जातो, त्याच्यानंतर चालत जातो. तर आपण डायरेक्टली जातो. आम्ही बसलो रिक्षात आणि आता आम्ही रिक्षाने चाललो वरती देवळात, कारण इथून बरंच चालायला लागला आम्हाला, त्याच्यासाठी आम्ही रिक्षाने चाललो. मी चढतोय पायऱ्या, सुरुवात झाली, आम्ही उतरलो वगैरे रिक्षातून. इथे बघ.
सगळे एक मॅचिंग केले बघा काहीच.
हो, ओटी देऊ का मॅडम? 50-50 लागेल. हा ट्रे घेऊन यायला लागतोय आता.
पहिलं दर्शन कशा वाटतं ना सगळं लाईन मध्ये. पडा पडा. इथले ओटी इथून दम लागला जाम चढताना. पाणी पाहिजे मला प्यायला. या बघ, ह्या कोण आहेत या दोघीच जणी काय फिरतात?
अरे रिक्षा
हो, इथल्या तर आमच्या गावातल्या दर्शन झालं काय तुमचं? हाय कर हाय. यांचं दर्शन झालं आणि आम्ही लेट आलो. या आमच्या गावातल्या दर्शन झालं एकविराईचं. आता आम्ही चाललो दर्शनाला. या बघा. आहे बोला आहे. हो हो, त्या बोलतात चला. आईचं दर्शन झालं घेऊन? कुठले तुम्ही? आता आम्ही जाऊन येतो. आमच्या सोबत आली.
आई तुझी लोणावल्याची वाट ग, आई तुझी लोणावल्याची वाट,
आई तुझी लोणावल्याची वाट ग, आई तुझी लोणावल्याची वाट.
आई मला चढायला लागला घाट ग, आई मला चढायला लागला घाट,
आई मला चढायला लागला घाट ग, आई मला चढायला लागला घाट,
आई मला चढायला लागलाय घाट ग, आई मला चढायला लागलाय घाट,
आई मला चढायला लागलाय घाट ग, आई मला चढायला लागलाय घाट.
आई माझी बाधत होत.
आई माझी बघत होती.
आम्ही फायनली पोचलो आई एकविरेच्या माथ्याशी. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतो, कारण आमची सगळी माणसं दर्शन घेऊन काय झालं पडला. इथं फोटोशूट चालले सध्या, त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतो आणि मग आपण भेटूया.
मार्बल क्रॉस बघ पाठवून.
स्वर्ग आहे की नाही?
आहे आहे, स्वर्गाहून सुंदर आहे.
स्वर्गाहून सुंदर आहे एकदम. आये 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 एकविराईचा आय माऊलीचा आये आये. गाईज, आमचं दर्शन वगैरे एकदम मस्त झालं. कसं वाटलं? भारी. आणि एकदम भारी असं दर्शन आहे. संध्याकाळ पण झाले आणि आता आम्ही खाली जातो. आई माऊलीचं मस्तपैकी दर्शन झालं फायनली आणि खाली जातो जेवण वगैरे करायचं. तुम्हाला सगळे आजच्या दिवसाची मजा दिसते, दाखवते आणि आम्ही कसे दिसतो ते तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगाच. बघा बघा कशा दिसतात, बघा कशा दिसतात त्या, बघायला सांगा. आणि आम्ही मस्त मस्त रील्स पण केल्यात, त्या लवकरच अपलोड होतील आणि आपले ब्लॉग दोन असतील, म्हणजे आजच्या दिवसाचा एक आणि उद्याच्या दिवसाचा एक. आम्ही राहायला आलो तर पार्ट 1 आणि पार्ट 2 असे दोन डिवाईड करणार आहे मी ब्लॉग. तर नक्की बघा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आई माऊलीचं दर्शन घेऊन इतकं भारी वाटलं, मन असं मस्त प्रसन्न झालं आणि सगळ्यांचंच होतं. स्वर्ग बोलतात तो हाच स्वर्ग आहे की नाही? हो. चला तर आता आम्ही जातो खाली. माझी ओटी इथे आहे ना, हीच ना? ती कोणची आहे? आणि आता आम्ही आमची सगळी खाली गेलीत, पण आम्ही थोडीशी थांबलेलो. आम्ही फोटोज वगैरे काढत होतो, व्हिडिओ काढला आणि मस्त दर्शन वगैरे घेतलं. खूप भारी वाटलं. जवळजवळ मी जूनमध्ये आले, ती आत्ता आली. तर आता आपण डायरेक्ट खाली गेल्यावर भेटतो आणि आमच्या सगळ्या माणसांना पण तुम्हाला भेटतो. ते नाचलो वगैरे, खूप एन्जॉय केलं पाहिजे तसं. आणि मी ना पहिल्यांदा साडीमध्ये साडी घालून आई एकवीरेच्या इथे आले, पहिल्यांदा, फर्स्ट टाइम. तर खूप मस्त वाटतं आणि एवढं चांगलं निघून वगैरे. चला खाली जाऊन आता भेटूया आपण.